Ajit Pawar दिल्लीमध्ये ठाण मांडून आहेत. अजित पवारांच्या संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. सध्या दिल्लीमध्ये आहेत Ajit Pawar आणि Amit Shah आंच्या भेटीच्या ते प्रतीक्षेत आहेत. कालपासूनच दिल्लीमध्ये आहेत. काल Amit Shah हे चंदीगडमध्ये होते एका कार्यक्रमासाठी, मात्र रात्री उशिरा ते येणार होते. त्यामुळे अर्थातच Ajit Pawar आणि Amit Shah यांची भेट झालेली नाहीये, त्यामुळे ते भेटीच्या अजूनही प्रतीक्षेत आहेत. सोमवारी रात्रीपासून Ajit Pawar दिल्लीमध्ये आहेत आणि अजूनही Amit Shah यांची भेट झालेली नाहीये. Ajit Pawar आज आता mumbai ला परत येणार असल्याचं कळतंय. मंत्रिमंडळ स्थापनेसंदर्भात चर्चा करण्यासाठी Ajit Pawar यांनी Amit Shah यांची भेट घेण्याचं ठरवलेलं आहे. तेव्हा अजित पवारांच्या मागण्या भाजपचे वरिष्ठ नेते मान्य करणार का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आमचे प्रतिनिधी दिल्लीतून उर्वशी खोना थेट आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. आणखी महत्त्वाच्या अपडेट त्यांच्याकडून संदर्भात जाणून घेऊया. उर्वशी, Ajit Pawar सोमवारपासून दिल्लीमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत Amit Shah आंच्या भेटीकरता, मात्र अजूनही भेट झाली नसल्याचं कळतंय. अजूनही भेटीच्या ते प्रतीक्षेतच आहेत. काय नेमकं या संदर्भात घडलेलं आहे आणि Ajit Pawar maharashtra मध्ये कधी येणार?
ही प्रतीक्षा प्रतीक्षाच राहील हा प्रश्न आहे, कारण की दोन दिवस झालेत Ajit Pawar दिल्लीत आहेत. खाजगी कार्यक्रम पण तसंच Amit Shah यांची भेटी पण घालू शकता असं काल समजून आलेलं. आज जेव्हा ते आज फर्स्ट हाफ मध्ये दिवसाच्या पहिल्या अर्ध्या दिवसात ते परत mumbai ला परतणार आहेत. पण Ajit Pawar ज्या दोन दिवसापासून इथे दिल्लीत आहेत, नेमकं आतले सोर्सेस जे सांगून येत आहेत ते म्हणजे हे की mahayuti सरकारची शपथविधी तर आहे, पण Ajit Pawar यांच्या काही मागण्या आहेत ते भाजप श्रेष्ठींना त्यांना मांडायचं होतं, त्यांच्या नेत्यांसमोर मांडायचं होतं, पण आता ते मांडले जातील का, त्यांची भेट होणार का, हे सगळं प्रश्न आहे. कारण की दोन दिवस झाले आहेत Ajit Pawar राजधानी दिल्लीत आहेत, तर मागण्या मांडता आले अजूनपर्यंत मांडले गेले नाहीयेत. आणि आज म्हणजे mumbai त पण जाणं गरजेचं आहे, कारण की उद्या शपथविधी सोहळा आहे.
हम्म
आता यात कसं काय जमणार आहे ते बघणं ठरेल.
हम्म खरं शपथविधी सोहळ्याआधी आज सत्ता स्थापनेचा दावा सुद्धा करण्यासाठी सर्व महत्त्वाचे घटक पक्षाचे नेते लागणार आहेत maharashtra त. त्यामुळे निश्चितच या दिल्लीतल्या घडामोडी काय घडतात हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद उर्वशी दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.